महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस पंतप्रधानांनी हिरवी झेंडी दाखवले. नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत, कोल्हापूर ते पुणे वंदे भारत. राज्यातील प्रवाशांना गतिमान प्रवास, प्रवाशांची मागणी पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट भेट दिलेल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावत आहेत. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशा वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केलेली आहे.